सुआज बाबर धन्यवाद बाबर अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आज गृह विभाग कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास मत्स्य विभाग उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभाग मराठी भाषा या विभागांच्या जवळपास एक हजार आठशे चाळीस कोटी एकोणतीस लाखांच्या मागण्यावरती आपण चर्चा करतोय तुम्ही मला संधी दिल्याबद्दल मी तुमच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो गृह विभागावरती चर्चा करत असताना अध्यक्ष महोदय पूरक मागणी क्रमांक बी एक बाप क्रमांक सोळा पृष्ठक्रमांक बारापासून बाप क्रमांक तेवीस पृष्ठक्रमांक पंधरापर्यंत पोलिस दलाच्या कार्यालय नान बांधकामासाठी जवळपास तीस कोटीची तरतूद केलेली आहे मी आपल्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातील आटपाडी तालुक्यातील करगणी करसोंडी व दिगणची येथे नवीन आउट स्पोर्ट्स इमारत जीर्ण व मोडकेस आलेले आहेत त्यास निधी मिळावा अशी आपल्यामार्फत या ठिकाणी मी विनंती करणार आहे अध्यक्ष महोदय माझ्या खानापूर मतदारसंघामध्ये खानापूर येथे नवीन पोलीस स्टेशन स्थापन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे खानापूरच्या पूर्व भागामध्ये जे माझ्या म मा तालुक्यातलं शेवटचं गाव आहे त्या गावापासून विठाचं पोलीस स्टेशन जवळपास पन्नास पंचावन्न किलोमीटर लांब आहे त्यामुळे विठा येथे खानापूर येथे एक नवीन पोलीस स्टेशनचं इमारत होऊन तिथं नवीन पोलीस स्टेशन स्थापन व्हावं अशी माझी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती आहे बाप क्रमांक तेवीसमध्ये न्याय सहायक वैधानिक प्रयोगशाळा संचलनासाठी आपण तरतूद केलेली आहे आमच्या गृह विभागाच्या अधिकाऱ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं गेल्या सहा महिन्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये खास करून ड्रग्स याविषयीवरती अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलं आहे माझी आपल्यामार्फत या ठिकाणी विनंती आहे की फॉरेन्सिक लॅब ही प्रत्येक जिल्हा स्तरावरती व्हावी यासाठी आपल्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी मी विनंती करत आहे कृषी विभागावरती बोलत असताना बाप क्रमांक त्रेचाळीस क्रमांक तीन अन्वय आणि बाप क्रमांक सेहेचाळीस व पृष्ठक्रमांक एकतीसांनी अध्यक्षमध्ये मला अत्यंत जबाबदारी आणि महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी तुम्हाला विशद करायची आहे अध्यक्षमध्ये मी ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करतो ते अत्यंत दुष्काळी भाग परिसर असलेला माझा हा मतदारसंघ पण महायुती सरकारच्यामुळे आज आशिया खंडातली सगळ्यात मोठी उपसा सिंचन योजना आज पूर्णत्वास जात आहे जवळपास काही लाख हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येत आहे त्यामुळं मला कृषी व्यवहार बोलणं माझ्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा विषय आहे जो अत्यंत दुष्काळी भाग होता तो दुष्काळी भागाचा अध्यक्ष मोदय द्राक्ष व डाळी निर्यात करतो आणि या निर्यातीतून परकीय चलन मिळवून देणारा माझा हा दुष्काळी भाग आता मतदारसंघ सुजलाम सुपलामच्या होण्याच्या मार्गावरती आहे अध्यक्ष मोदय मी आपल्यामार्फत एक सरकारला विनंती करणार आहे की बाउसाहेब फोंडकर फळबाग योजना ही अत्यंत महत्वाची आणि चांगली योजना आपल्या सरकारनं मांडली होती आणि ह्या योजनेचा सगळ्यात मोठा लाभ या माझ्या मतदारसंघातील आठपडी तालुक्यातले सगळे शेतकरी माझे बांधव घेत होते डाळिंब आणि आंबा लागवडीसाठी ह्या योजनेचा खूप मोठा फायदा होत होता पण दुर्दैवानं एक वर्षापासून ह्या योजनेची लॉटरी आणि त्या शेतकऱ्यांचे लाभार्थी निश्चित केलेले गेलेले नाहीत आणि नवीन लाभार्थी निवडण्यासाठी वेबसाईट जी आहे ती सुद्धा बंद आहे ती लवकरात लवकर चालू व्हावी ही आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी विनंती करणार आहे अध्यक्ष महोदय सांगली जिल्ह्यामध्ये द्राक्ष डाळिंब इतर फळपिकांची खूप मोठ्या प्रमाणावर निर्यात होत असते निर्यात फळपिकांसाठी रेसिड्यू तपासण्याची एक प्रयोगशाळा असणं खूप महत्वाचं आहे ती लॅब होण्यासाठी आपण प्रयत्न करावा अशी माझी विनंती आहे आर के विवायमधून सांगली जिल्ह्याला एक लॅब मंजूर होती ती लॅब खानापूर तालुक्यातील विटा येथे व्हावी या दृष्टीनं मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे अध्यक्षमध्ये आटपाड तालुक्यामध्ये डाळिंबाचं प्रचंड मोठं क्षेत्र आहे या पिकावरती होणारे तेल्याचा रोग मर इत्यादीसाठी आटपाडी येथे डाळिंब संशोधन केंद्र व्हावं यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे अध्यक्षमध्ये ह्या दोन वर्षामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी रेशीमचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणावरती घेतलं जाते आणि ह्या शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी आपल्या ज्या योजना आहेत त्या योजनांचं शेतकरी लाभार्थी निवड करणं आणि त्यांना अनुदान देणं ह्या विषयामध्ये खूप प्रॉम्प्टली काम होणं अपेक्षित आहे पण दुर्दैवानं ह्या ठिकाणी जे संचालक निवडले जातात ते आय एस अधिकारी असतात माझा कृषी म मंत्री महोदयाने मला विनंती करायची आहे आय ए एस अधिकारी स रेशीम संचालनावरती गेल्यानंतर त्यांच्या मनामध्ये थोडंसं एक असं असतं की साईड पोस्टिंग आहे आणि ते थोडंसं दरवर्षी तिथला तो डिरेक्टर बदलणं आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्याचं नुकसान शेतकऱ्यांचं होतं त्या लोकांना लाभ मिळत नाही तर मला असं वाटतं की आय एस अधिकारी निवडत जर तो आपल्याला अडचण असेल तर त्या ठिकाणी जे टेक्निकल लोक आहेत त्यांना जर तो संचालक पदाचा चार्ज दिला तर निश्चितपणे आपल्या शेतकऱ्यांना या रेशीमच्या विषयामध्ये खूप मोठा फायदा होईल ट्रॅक्टर अनुदान एक लाखावरून अध्यक्ष महोदय कोटेशनच्या चाळीस ते पन्नास टक्के अनुदान मिळावं अशी या ठिकाणी मी विनंती करतोय औद्योगिक आपल्या यांत्रिकीकरणामध्ये ज्या निवड आहेत त्या निवड वेळेत व्हावा ह्या दृष्टीनं आपण सर्वांनी प्रयत्न करावा अशी माझी या ठिकाणी तुम्हाला मी विनंती करतो आहे एक अत्यंत महत्त्वाचं डिपार्टमेंट आहे दुर्दैवानं पशुसंवर्धन आणि दुग्ध विकासकडे बघण्याचा ताई दृष्टिकोन खूप वेगळा असतो मी जिल्हा परिषदला उपाध्यक्ष असताना ह्या विभागाचा सभापती म्हणून काम केलं आहे पण थोडंसं सगळ्यांचाच बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा असतो मी तुमचं अभिनंदन करेन की सगळ्यात मोठ्या अडचण कुठल्या असेल तर ह्या आमच्या जिल्ह्यामध्ये ह्या डिपार्टमेंटला स्टाफ खूप कमी आहे पण तुम्ही आता मग अशी तुमच्या मनोगाथामध्ये डिक्लेअर केले की लवकरच आम्ही सगळ्या या जे रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा भरण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करताय ताई माझी एक विनंती तुम्हाला अशी आहे आटपाळी तालुक्यातील खिलार ही आपली देशीवान ही आपली पेटंट आहे हे पेटंट टिकलं पाहिजे ही देशी जात टिकली पाहिजे ह्या दृष्टीनं खिलार जनावरांसाठी व संगोपन करण्यासाठी माझ्या मतदारसंघातील आटपाळी तालुक्या येथे संशोधन आणि खिलार संगोपन केंद्र व्हावं अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे अध्यक्ष मोदय मला मी सकाळपासून थांबलो आहे पाच नंबरला माझं नाव होत मी आता सोळा नंबरचं बोलायला लागलोय सगळ्यांचं ऐकून घेतलं एक पाच मिनिटं माझं ऐकून घ्यावी अशी त्या ठिकाणी माझी विनंती आहे मराठी भाषा विभागामध्ये सर्वांना अगदी अगदी दोन मिनिट मध्ये माझा विषय या ठिकाणी संपवतोय अध्यक्ष मध्ये माझ्या विटा शहरामध्ये एक सेंट्रल स्कूल नावाची एक जुनी इमारत आहे या शाळेमध्ये प्राचार्य शिवाजीराव भोसले साहेब शिकलेत माजी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले त्या शाळेमध्ये शिकलेत यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ती बु इमारत आहे माझ्या ह्या मतदारसंघामध्ये गदी माडगुळकर हे माझ्या मतदारसंघातले आहेत व्यंकटेश माडगुळकर माझ्या मतदारसंघातले आहेत शंकरराव खरात माझ्या मतदारसंघातले आहेत मी आपल्या माध्यमातून मी मराठी भाषा मंत्रीमोदयांना उदय सामंतसाहेबांना विनंती करणार आहे की त्यांच्या चा त्या शाळेचं पुनर्जीवन आम्ही केलं आहे त्या शाळेमध्ये वाचनालय होण्यासाठी मी मराठी भाषा मंत्री महोदयाने विनंती करतो की लवकरात लवकर त्या पुस्तकांसाठी शाळांचं पुस्तकांचं गाव म्हणून त्या ते ठिकाणी त्यांना द्यावं त्यांना या ठिकाणी विनंती करतो की ते लवकरात लवकर पुस्तकाचं गाव म्हणून ते जाहीर करावं क्रांती सेनाना पाटलांचं शतकोत्तर रुपये मोठे वर्ष चालू आहे विटा येथे त्यांचं एक उचित स्मारक व्हावं अशी मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतोय अध्यक्ष मोदय ऊर्जा विभागाच्या विषयातील बोलत असताना मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे या ठिकाणी मनापासून आभार मानेन माझ्या मतदारसंघातले जवळपास सहा सबस्टेशन हे प्रायोगिक तत्वावरती सोलरसाठी त्यांनी घेतले होते सहाच्या सहा ठिकाणी सोलरचं काम पूर्ण झालं आणि जवळपास माझ्या मतदारसंघातल्या दहा हजार शेतकऱ्यांना आपण दिवसा त्या ठिकाणी लाईट देण्याचं काम चांगलं केलं आहे त्याबद्दल मी तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतोय दुष्काळी भाग साहेब आता सुजलाम सुफलाम झाल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणावरती रोहितांची क्षमता वाढवण्याची आवश्यकता आहे निरंतर योजनेतून माझ्या जिल्ह्यात बहात्तर कोटीचं निधी अपेक्षित आहे ते लवकरात लवकर तुम्ही मंजूर करावा अशी या ठिकाणी विनंती करतोय सोलर पंपसाठी साहेब एकच ड्रॉबॅक आहे सहा सहा महिने कनेक्शन मिळत नाही सौर कृषी कनेक्शन एक महिन्याच्या आत मिळावं सौर कृषी पंपांना किंवा ग्रीड कनेक्टर द्यावं अशी या ठिकाणी विनंती करतो तुम्ही मला बोलण्याची संधी दिली माझे प्रश्न मांडण्याची संधी दिल्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी आभार आहे